पाहिजे. आणि तिसरं महत्त्वाचं हे आहे की परवाच आपल्या अ, या ठिकाणी अ, कॅबिनेटने एक अ, निर्णय केलेला आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे गट क च्या ज्या जागा आहेत, या गट क च्या जागाही टप्प्याटप्प्याने पुढच्या सहा महिन्यामध्ये या सगळ्या जागा गट क च्या याही आपण एम पी एस सीकडे वर्ग करतोय. याचीही परीक्षा आता एम पी एस सी घेणार आहे. त्यामुळे या संदर्भात आता अ, जी काही लोकांची मागणी होती की एम पी एस सीने करावं, तोही आपण विषय केलेला आहे. त्याला सहा आठ महिने याकरता म्हटलेलं आहे, कारण एम पी एस सीला बरीच तयारी त्याकरता करावी लागणार आहे. पण एम पी एस सीने हे मान्य केलं आहे, त्यांनी पत्र दिलेलं आहे की आम्ही हे करायला तयार आहोत आणि त्यानुसार राज्य सरकारने त्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. पाहिजे. आणि तिसरं महत्त्वाचं हे आहे की परवाच आपल्या अ, या ठिकाणी अ, कॅबिनेटने एक अ, निर्णय केलेला आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे गट क च्या ज्या जागा आहेत, या गट क च्या जागाही टप्प्याटप्प्याने पुढच्या सहा महिन्यामध्ये या सगळ्या जागा गट क च्या याही आपण एम पी एस सीकडे वर्ग करतोय. याचीही परीक्षा आता एम पी एस सी घेणार आहे. त्यामुळे या संदर्भात आता अ, जी काही लोकांची मागणी होती की एम पी एस सीने करावं, तोही आपण विषय केलेला आहे. त्याला सहा आठ महिने याकरता म्हटलेलं आहे, कारण एम पी एस सीला बरीच तयारी त्याकरता करावी लागणार आहे. पण एम पी एस सीने हे मान्य केलं आहे, त्यांनी पत्र दिलेलं आहे की आम्ही हे करायला तयार आहोत आणि त्यानुसार राज्य सरकारने त्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे.